नमस्कार मंडळी, तर सकाळी सकाळी मी तुळशीला पाणी घातलेलं आहे. म्हटलं आपल्या कामाची सुरुवात करावी आणि तुळशीला पाणी घातलं, हळदी कुंकू वाहिलं अशा प्रकारे आणि मगच दुसरं काम सुरू केलेलं आहे. खूप साऱ्या भांडीचा पसारा पडलाय, त्यामुळं मला पाहूच वाटेना. तर मग म्हटलं करावं आपण सुरुवातच, कशाला कोणाची वाट बघून. आमच्याकडं आज नवीन पाहुणे आलेले आहेत, आमचे मामा. नाव नाही ठेवायचं, गपचूप खात जा. जेवण करते का?
हम्म.
काय आज जेवायला काय बनविलस?
दोरीचं कालवण,
अजून
लाडू.
लाडू पण खाती काय?
नो बाई, कुठे?
मम्मी, आज काय बनवायचंय ग आपल्याला?
आज लाडू बनायचेत बाई.
लाडू बनवायचेत का?
मग
डाळीचे का?
डाळीचे लाडू बनायचेत.
आता पीठ मळून घेते का मग आधी?
हा, पीठ मळून घेते.
चूल पेटून चुलीवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि मग आता लाडूच्या भाकऱ्या बनवायच्यात. दे मम्मी, करू लागते मी.
हा, लाग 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 करू लाग. तुला किती बाई?
तळू का मी?
बाई, करू नको कोळशी.
तर अशा आम्ही लाडूच्या भाकरी बनवत आहोत आणि त्या मी लाटून देते मम्मीला आणि मम्मी तळत आहे चुलीवर. तर आता दिवाळी झाली आणि आता आमची दिवाळी चालू झालेली आहे. करतोय लाडू. तर मंडळी, तर आमच्याकडं आज नवीन पाहुणे आलेले आहेत पुण्यावरून. ही आमची बहीण, तिच्यासाठी चहा चाललाय. तर हे पहा, आम्ही असे लाडू बनवलेले आहेत डाळीचे. तर ज्याला कुणाला लाडू बनवता नाही येत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर मग मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये लाडूची रेसिपी बनवून दाखवेल.